हॅलो मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Udaanmantra या यूट्यूब चॅनेलवर, जिथे आपण शिकतोय सत्ता, प्रभाव आणि यशाच्या गूढ खेळाचे नियम. आज आपण The 48 Laws of Power या जगप्रसिद्ध पुस्तकातील शेवटचे आणि अत्यंत धोकादायक पण प्रभावी 41 ते 48 नंबरचे कायदे पाहणार आहोत. हे नियम फक्त शिकायचे नसतात, समजून, पचवून आणि काळजीपूर्वक वापरायचे असतात. कारण सत्ता मिळवणं ही कला आहे आणि ती कधीच सरळ नसते. चला तर मग शिका, समजा आणि स्वतःच्या आयुष्यात सामावून घ्या सत्तेचे अंतिम 8 गुपित कायदे. लॉ 41, महान व्यक्तीच्या जागेवर पाऊल टाकू नका. Avoid stepping into a great man's shoes. तुम्ही जर एखाद्या महान व्यक्तीच्या जागी आलो तर लोक तुमची तुलना त्यांच्याशी करतील. त्याऐवजी स्वतःचं वेगळं स्थान तयार करा. उदाहरण, नेहरूंनंतर भारतात कोणीही पंतप्रधान या पदावर आलं तरी लोक नेहरूंशीच तुलना करत राहिले. म्हणून नवा नेता आपली ओळख वेगळी बनवतो तेव्हाच यशस्वी होतो. तुलना टाळा. स्वतःचा मार्ग, विचार आणि छाप तयार करा. लॉ 42, गुरुस्थानी असणाऱ्यावर वार करा, अनुयायी पांगतील. Strike the shepherd and the sheep will scatter. जेव्हा एखादा नेता अडथळा निर्माण करतो तेव्हा त्याच्या अनुयायांवर लक्ष न देता थेट त्याच्यावर वार करा. उदाहरण, राजकीय पक्षांमध्ये विरोधी नेत्याला बदनाम केल्यावर त्याचे समर्थक आपोआप पांगतात. मूळ माणूस कोण आहे ते ओळखा, त्याला हटवलं की अडचण दूर होते. लॉ 43, इतरांच्या मनावर आणि हृदयावर प्रभाव टाका. Work on the hearts and minds of others. फक्त बळाचा वापर न करता लोकांच्या भावनांवर आणि विचारांवर काम करा. प्रेम, समजूत आणि विश्वासाने लोकांवर प्रभाव टाका. उदाहरण, महात्मा गांधींनी हृदय जिंकले म्हणून लोकांनी अहिंसेचा मार्ग स्वीकारला. लोकांच्या मनावर नियंत्रण मिळवा, त्यांना बदलायला भाग पाडू नका, त्यांना समजून घ्या. लॉ 44, आरसासारखा वागा, समोरच्याला गोंधळून टाका. Disarm and infuriate with the mirror effect. समोरच्याच्या कृतींचं प्रतिबिंब दाखवून त्याला अडचणीत आणा. ते त्याच्यावर परिणाम करतं, कारण तो स्वतःचं वागणं पाहतो. उदाहरण, कोणी अहंकाराने बोलतो तर त्याचं शैलीत उत्तर दिलं की तो गोंधळतो, कारण त्याच्या स्वतःच्या आरशात त्याला त्रास होतो. समोरच्याचं वागणं त्याच्यावर परत करा, नियंत्रण तुमचं राहील. लॉ 45, बदल आवश्यक आहे असं सांगा, पण सगळं एकदम बदलू नका. Preach the need for change but never reform too much at once. लोकांना बदल आवडतो, पण फारसा बदल फार लवकर नको. हळूहळू बदला, लोकांचा विरोध टाळा. उदाहरण, मोदी सरकारने GST लागू केला, पण हळूहळू सुधारणा करत गेलं, कारण एकदम मोठा बदल लोकांना झेपत नाही. बदल सुचवा, पण तो समजून आणि टप्प्याटप्प्याने अंमलात आणा. लॉ 46, कधीच परिपूर्ण असल्यासारखं दिसू नका. Never appear too perfect. अगदी परिपूर्ण वाटणाऱ्या व्यक्तीबद्दल लोकांमध्ये मत्सर निर्माण होतो. थोड्या चुका दाखवून नम्रता ठेवा. उदाहरण, क्रिकेटमधील खेळाडू जेव्हा अत्यंत यशस्वी होतात तेव्हा लोक त्यांच्या छोट्या चुका शोधायला लागतात. थोडेसे मानवी त्रुटी दाखवा, लोक अधिक जवळीक वाटतील.
लॉ 47. यश मिळाल्यावर थांबायचं शिका, अतिमहत्वाकांक्षा टाळा. Do not go past the mark you aimed for. In victory, learn when to stop. प्रत्येक विजय नंतरही पुढे जाण्याची गरज नसते. गरज असेल तेव्हा थांबा, अन्यथा पराभव होतो. उदाहरण, नेपोलियनला यश मिळालं, पण त्याने अजून पुढे जाऊन रशिया जिंकलं आणि शेवटी हरला. विजयानंतर थोडा थांबा, अति इच्छांनी विनाश होतो. लॉ 48. स्वतःला कोणत्याही एका रूपात अडकवू नका, लवचिक बना. Assume formlessness. Fix विचार, सवयी किंवा भूमिका ठेवल्यास लोक त्यांचा फायदा घेतात. सतत बदलत राहा, अनाकलनीय बना. उदाहरण, बिझनेसमधील मोठे उद्योजक, ते एका मॉडेलमध्ये अडकत नाहीत, सतत बदल करत राहतात. रूप न धारण करणं हीच खरी ताकद आहे. The 48 Laws of Power या पुस्तकातील प्रत्येक नियम हा मन, समाज आणि सत्ता यांचं खोल विश्लेषण करतो. तुमच्या आयुष्यात जर अधिकार, प्रभाव आणि स्वतःची जागा निर्माण करायची असेल, तर या नियमांचा अभ्यास करा आणि सावध पण हुशारीने वापर करा. लाईक करा, शेअर करा आणि Udaanmantra या चॅनेलला सबस्क्राईब करा अशाच प्रभावशाली विचारांसाठी.